नमस्कार मंडळी, मी सविता पाटील आणि चंदगडी तडका या माझ्या यूट्यूब चॅनलवरील आजच्या भागामध्ये आपण ब्रेकफास्टसाठी बनवली जाणारी आणखीन एक रेसिपी बघणार आहोत आणि तीही अगदी वेगळ्या पद्धतीने. तर आपण ब्रेकफास्टसाठी नेहमीच काहीतरी वेगळं बनवण्याचा प्रयत्न करत असतो नाही का? तुम्हालाही जर असंच काहीतरी वेगळी रेसिपी ट्राय करायची असेल तर हे आप्पे नक्की बनवून पहा. हे फोडणीचे मसाला आप्पे अगदी वेगळ्या चवीचे आणि वेगळ्या पद्धतीने बनवलेले आहेत आणि तेही खास टिप्ससह. तर त्यासाठी माझा हा आप्प्याचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हो, तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करायचं आहे बरं का, आणि अशाच माझ्या छान छान रेसिपीचे नोटिफिकेशन तुमच्या यूट्यूबवरती मिळवायचं आहे. चला तर मग वरून कुरकुरीत आणि आतून छान मऊ जाळीदार अशा आप्प्याच्या रेसिपीला आपण सुरुवात करूयात. तर हे आप्पे बनवण्यासाठी सगळ्यात आधी एक बाउल घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी दोन कप तांदूळ घेतलेले आहेत. तर तुमच्याकडे जर रेशनचे तांदूळ नसतील तर तुमच्याकडे जे कोणतेही जाडे तांदूळ अवेलेबल असतील ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. तर इथं दोन कप हे मी रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत. आता त्याच्यामध्ये मी अर्धी वाटी म्हणजे अर्धा कप आहे तो उडीद डाळ घेतलेली आहे आणि अर्धा वाटी चणा डाळ. ज्या कपानं तांदूळ घेतलेले होते त्याच कपानं चणा डाळ आणि उडीद डाळसुद्धा घेतलेली आहे. आता ह्याच्यामध्ये अर्धा चमचा मेथीदाणे टाकलेले आहे. मेथीदाण्याने चव खूप छान येते, नक्की टाका. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि हे डाळ आणि तांदूळ जे आहे ते एक दोन वेळा पाणी टाकून अशा प्रकारे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे भरपूर सारं पाणी टाकायचं आहे आणि हे डाळ आणि तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. तर दोन वेळा तांदूळ धुवून मी त्याच्यातलं पाणी निथळून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये काय करायचं आहे, पाणी ओतायचं आहे. तर डाळ आणि तांदूळ पूर्ण बुडतील इतकं पाणी आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि एक सात ते आठ तास हे तांदूळ आणि डाळ व्यवस्थित आपल्याला भिजण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर आपण जेव्हा इडली, डोसा किंवा अशा आप्पे जे पदार्थ बनवत असतो त्याच्यासाठी डाळ आणि तांदूळ नेहमी व्यवस्थित भिजवून घ्या, म्हणजे सात ते आठ तास भिजवून घ्या, तरच हे पदार्थ छान बनतात. तर इथं सात ते आठ तास हे डाळ आणि तांदूळ मी भिजत ठेवलेली होती आणि पाहू शकता आपले डाळ आणि तांदूळ व्यवस्थित असे भिजलेली आहेत. आता मिक्सरमधून आपल्याला हे डाळ आणि तांदूळ बारीक असे वाटून घ्यायचे आहेत. तर इथे एक मोठं मिक्सरचं भांडं मी घेतलेलं आहे, त्याच्यामधले ह्याच्यामधले डाळ आणि तांदूळ जे आहेत ते थोडं घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि ह्याला मिक्सरमधून बारीक असं फिरवून घ्यायचं आहे. तर अगदी बारीक पेस्ट करायची नाही, किंचित रवाळ असं हे पीठ आपल्याला वाटून घ्यायचं. पाहू शकता मी बोटावरती घेऊनसुद्धा तुम्हाला दाखवलेलं आहे. असे अगदी एकदम बारीक रवाळ असं हे पीठ आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर अशाच प्रकारे हे सर्व डाळ आणि तांदूळ जे आहेत ते आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. आता हे वाटलेलं जे पीठ आहे ते एका मोठ्या भांड्यामध्ये आपल्याला ओतून घ्यायचं आहे. आपण ज्या भांड्यामध्ये हे पीठ आंबण्यासाठी ठेवून द्यायचं आहे त्याच भांड्यामध्ये मी इथं काढून घेतलेलं आहे. तर असं मोठं एक भांडं घ्या आणि त्याच्यामध्येच हे पीठ जे आहे ते वाटून ओतून ठेवा. तर अशाच प्रकारे ही सर्व डाळ आणि तांदूळ मी वाटून घेतलेली आहेत.
आता हे सर्व मी तर डाळ तांदूळ वाटून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये काय करायचं आहे, तुमच्याकडे जर शिल्लक राहिलेला भात असेल तो थोडासा घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी टाकून हा सुद्धा बारीक वाटून या पिठामध्ये टाकायचा आहे. म्हणजे आपले आप्पे किंवा इडली वगैरे आहे ते छान असे फुलतात. ही ट्रिक नक्की ट्राय करून बघा. नी मी नेहमीच शिल्लक राहिलेला भात थोडासा जो असतो तो वाटून ह्या मिश्रणामध्ये टाकत असते. तुम्ही सुद्धा टाकून बघा, खूप छान हे आंबवलेले पदार्थ होतात. त्याच्यानंतर हे पीठ व्यवस्थित असं पळीच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे हे सर्व पीठ मी एक दोन मिनटं ढवळून व्यवस्थित असं मिक्स करून याच्यावरती झाकण ठेवून एक आठ ते दहा तास आंबण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. थंडीच्या दिवसामध्ये थोडा जास्त वेळ लागतो, जर गरमीचे दिवस असतील तर एक सात ते आठ तासामध्ये आपलं पीठ छान असं आंबतं. तर थंडीचे दिवस होते त्याच्यामुळे माझं पीठ पटकन आंबलं नाही, तर एक दहा ते बारा तास झालेले होते आणि पाहू शकता आपलं पीठ जे आहे ते छान असं आंबलेलं आहे, म्हणजे फर्मंट झालेलं आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल, थोडे बुडबुडेसुद्धा दिसत आहेत. तर जास्तसुद्धा फर्मंट करून घेतलेलं नाही, जास्त जर फर्मंट झालं तर आंबट लागतात लागतात आप्पे. तर हे पीठ आपलं जे आहे ते छान फर्मंट झालेलं आहे. आता याच्यातलं मी थोडं पीठ एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे, कारण मी याच्यातल्या थोड्याच मिश्रणाचे आप्पे बनवणार आहे. राहिलेलं पीठ तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून दुसरे पदार्थसुद्धा याचे डोसा वगैरे बनवू शकता. तर याच्यातलं थोडं पीठ मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आता एवढ्याच पिठाचे मी आप्पे बनवणार आहे. तर इथं हे फर्मंट झालेलं पीठ मी एका बाउलमध्ये घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आपण मीठ टाकलेलं नव्हतं तर चवीनुसार मीठसुद्धा टाकायचं आहे. आता या मिश्रणामध्ये आपल्याला आलं, लसूण आणि मिरची जी आहे ती ठेचून टाकायची आहे. तर थोडीशी आलं, लसूण आणि मिरची खलबत्त्यामध्येच मी जाडसर अशी ठेचून टाकलेली आहे. तुम्ही मिक्सरमध्ये बारीक पेस्ट करून टाकली तरीसुद्धा चालेल. आता मसाले आप्पे आहेत म्हणजे हे पदार्थ आपल्याला टाकावेच लागतील आणि ह्यांना चव तर खूप छान येते, नक्की ट्राय करा. ह्याच्यामध्ये टाकलेली आहे ओली कोथिंबीर बारीक चिरलेली, त्याच्यानंतर बारीक चिरलेला कांदासुद्धा टाकायचा आहे. आता कांदा टाकून ह्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मिक्स करायचं आहे आणि हे पीठ जास्त पण हलवायचं नाही, हे पदार्थ व्यवस्थित मिक्स होतील इतकंच आपल्याला हलवायचं आहे. आता ह्याच्यावरती आपल्याला फोडणी टाकायची आहे. तर त्याचा त्याच्यासाठी इथं एक दोन ते तीन चमचे तेल मी भांड्यामध्ये गरम करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये टाकायचं आहे अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं आणि बारीक चिरलेला कढीपत्ता. तर अशा प्रकारे मोहरी, जिरा आणि कढीपत्त्याचा तडका मी तयार करून घेतलेला होता, तो सुद्धा ह्या आप्याच्या मिश्रणामध्ये टाकायचा आहे. तर अशा प्रकारे हे मिश्रण नक्की बनवून याच्या आप्पे ट्राय करा, खूप छान लागतात. आता ह्याला फोडणी टाकून परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपलं हे आप्याचं पीठ जे आहे ते आपलं तयार झालेलं आहे. आता आपल्याला ह्याचे आप्पे बनवून घ्यायचे आहेत. तर त्याच्यासाठी गॅसवरती मी आप्याचा तवा ठेवलेला आहे.
त्याला व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे आणि त्याला तेल लावून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपलं जे आप्याचं मिश्रण आपण तयार करून घेतलेलं होतं ते सुद्धा ह्या तव्यामध्ये अशा प्रकारे पळीच्या साहाय्याने मी टाकून घेतलेलं आहे. तर आमच्याकडे ह्या आप्यांना फड्डू असं सुद्धा म्हणतात. तर अशाच प्रकारे सर्व मिश्रण मी ह्या आप्याच्या साच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता एक अर्ध्या मिनिटासाठी आपल्याला ह्याच्यावरती ताट झाकून घ्यायचं आहे. अगदी अर्धा मिनिटच ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे, हाय ठेवायची नाही आहे. आणि चाकूच्या साहाय्यानं हे आप्पे आपल्याला पलटून घ्यायचे आहेत. अगदी सहजपणे निघतात, पाहू शकता. आणि रंग तर अगदी सुरेख लालसर आलेला आहे, गोल्डन लालसर कलर. तर अशा प्रकारे हे सर्व आप्पे आपल्याला पलटून घ्यायचे आहेत. तर चाकूच्या साहाय्यानंच अशा प्रकारे हे सर्व आप्पे मी पलटून घेतलेले आहेत. गरज वाटल्यास तुम्ही वरतून सुद्धा थोडंसं तेल याला टाकू शकता. मी वरून तेल टाकलेलं नाही, फक्त मिश्रण टाकण्याच्या आधी जेवढं तेल टाकलेलं होतं तेच टाकलेलं आहे. तर मधले जे आप्पे आहेत ते पटकन भाजले जातात, साईडचे आप्पे भाजायला थोडा वेळ लागतो. तर अशा प्रकारे दोन्ही साईडनं आलटून पलटून हे आप्पे व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत. आणि अशा प्रकारे मी हे व्यवस्थित असे आप्पे भाजून घेतलेले आहेत आणि त्याला आप्पेच्या तव्यामधून काढून घेतलेला आहे. तर अशाच प्रकारे आपले जे सर्व मिश्रणाचे आप्पे आहेत ते आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. तर इथं आणखीन थोडे मी आप्पे तुम्हाला बनवून दाखवलेले आहेत. पाहू शकता अगदी छान रंग आलेला आहे आणि वरून कुरकुरीतसुद्धा होतात बरं का, आणि आतून असे मऊ आणि जाळीदारसुद्धा होतात. तुम्हाला एक आप्पा मी कट करूनसुद्धा दाखवते. पाहू शकता आतून छान जाळीदार मऊ आणि वरून कुरकुरीत असे आप्पे तयार आहेत. आता आपण या आप्प्यासोबत लागणारी चटणीसुद्धा बनवणार आहोत. तर चटणी बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये इथं एक मोठा कप ओलं खोबरं घेतलेलं आहे, काप करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये दोन चमचे चणा डाळ टाकलेली आहे. चणा डाळ पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तरच टाका. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आठ ते दहा लसूण पाकळ्या, एक हिरवी मिरची आणि ओली कोथिंबीर टाकलेली आहे. त्याच्यानंतर अर्धा चमचा साखर आणि चवीनुसार मीठ टाकून त्याच्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं आहे आणि ह्याला बारीक असं मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. तर मिरची तुम्हाला जास्त पाहिजे असेल तर जास्तसुद्धा टाकू शकता, मी एकच मिरची वापरलेली आहे. तर इथं मी चटणी बारीक अशी वाटून घेतलेली आहे. तर अशा प्रकारे आपली चटणी वाटून तयार आहे. ही चटणी जी आहे ती मी एका भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे. आता चटणी पातळ किंवा दाटसर कशी हवी तशाप्रमाणे तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी ॲड करू शकता. मी मिक्सरचं भांडं धुवून त्याच्यामध्येच थोडंसं पाणी टाकलेलं आहे. आता आपल्या चटणीला या तडका द्यायचा आहे आपल्याला. तर गॅसवरती भांडं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये दोन चमचे तेल गरम केलेलं आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, एक सुकी लाल मिरची आणि ताजा कढीपत्ता टाकलेला आहे. हे व्यवस्थित फ्राय झालं की गॅस बंद करायचा आहे आणि हा तडका जो आपण तयार केलेला आहे तो आपल्या चटणीवरती ओतायचा आहे. आणि काय आपली झटपट आणि छान चवीची आपली ओल्या खोबऱ्याची चटणी तयार आहे. खूप छान लागते ही चटणीसुद्धा, नक्की ट्राय करून बघा या पद्धतीनं. तर अशा प्रकारे आपली ओल्या खोबऱ्याची चटणी आणि फोडणीचे मसाला आप्पे तयार आहेत.
तर हे मसाला आप्पे तुम्हाला कसे वाटले, माझी ही रेसिपी, ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि हो, ही रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि मला कमेंट्समध्ये सुद्धा कळवा कशी झालेली होती. त्याचबरोबर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूयात एका नवीन रेसिपीसह एका नवीन एपिसोडमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.